नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak news चॅनलमध्ये. सध्या आपण उल्हास नदीवर आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने आज दीड दिवसाच्या गणपती बाप्पाला अ, अनेक गणेश भक्त निरोप देत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो अनेक अ, गणेश भक्त या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पाला या ठिकाणी निरोप द्यायला या ठिकाणी उल्हास नदीवर आलेले आहेत आणि नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून देखील उत्तम अ, विसर्जनासाठी उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक नागरिक या ठिकाणी भक्तिभावाने या ठिकाणी गणपती बाप्पाला निरोप देत असल्याचं आपल्याला सध्या दिसून येत आहे. अनेक गणपती बाप्पा या ठिकाणी आज आपल्या भाविकांना निरोप देत आहेत, परंतु चेहऱ्यावरती तोच जल्लोष ठेवत आज अनेक गणेश भक्त या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पाला उल्हास नदीवर या ठिकाणी निरोप देत आहेत. अनेक गणेश मूर्तींचं विसर्जन संध्याकाळपासून या ठिकाणी उल्हास नदीवर झालेलं आहे. झूम कर थोडा विसर्जनावर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष या ठिकाणी उल्हास नदीवर त्या परिसरात आता दुमदुमला आहे. या ठिकाणी पी ओ पी मूर्तींसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि उल्हास नदीवर फक्त ज्या शाडूच्या मूर्ती आहेत त्याच या ठिकाणी विसर्जन क- सध्या करण्यात येत आहेत. पी ओ पी मूर्तींसाठी देखील वेगळ्या कृत्रिम तलावाची सोय नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि त्यांचं देखील विघटन त्या केमिकल एका केमिकलच्या द्वारे करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. आणि आता सध्या ज्या शाडूच्या मूर्ती आहेत त्या उल्हास नदीमध्ये विसर्जन करण्यात येत असल्याची माहिती पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दिली आहे. यांच्याकडे घे, यांच्याकडे घे, यांच्याकडे घे. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला, अशा जयघोषणा या ठिकाणी अनेक भाविक देत असल्याचं आपल्याला सध्या दिसून येतं. या ठिकाणी अनेक कृत्रिम तलावांची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी देखील अनेक पी ओ पीच्या ज्या प्रामुख्याने गणेश मूर्ती आहेत त्या ठिकाणी ते या ठिकाणी विसर्जित करण्यात आलेलं आहे आणि आता देखील त्या ठिकाणी विसर्जन सुरू आहे. घे, घे. आणि उल्हास नदीवर अनेक गणेश मूर्त्यांचं विसर्जन आता या ठिकाणी पार पडत आहे. उत्तम नियोजन आणि गणेश भक्तांचा जल्लोष या दोन्ही या दोन्हींसकट या ठिकाणी गणपती बाप्पाला या ठिकाणी निरोप देत असल्याचं सध्या आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. झूम झूम.
हम्म. गणपती बाप्पाला साश्रू नयनी नयनांनी या ठिकाणी अनेक गणेश भक्त या ठिकाणी आता निरोप देत असल्याचं आपल्याला सध्या दिसून येत आहे. उल्हास नदीबाबतचे, गणपती विसर्जनाबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामॅन शिवम पांडेसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.